यांनी दोष पत्र त्याच्यावर ठेवलेले आहेत की त्यांनी फोन केलेले आहेत कनेक्टिंग त्याच्यामुळे जरी क्वेश्चन त्यांना सात दिवसाची कोठडी दिलेली आहे सर पुणे मात्र अशांत आहे अनेक आंदोलन सुरू आहेत अनेक ठिकाणी बस अडवल्या जात आहेत खासदार हा जिल्ह्याचे कस आटोकेत आण नाही परळी हा विषय करायचा जर विचार केला तर परळीच्या लोकप्रतिनिधी सर्वांना शांत करणं त्यांची जबाबदारी परळी विधानसभा म्हणून आणि बीड जिल्ह्याचा खासदार म्हणून मी पण सर्वांना आव्हान आपल्या माध्यमातून करतोय आणि जे कोण लोक आहेत ते लोक मी पहिल्या दिवसापासून सांगतोय की हे लोक असे जनतेतले नाहीये हे असेच यांचे साथीदार सगळे दिसत आहेत तर या गोष्टी किंवा जे काही जनता आहे त्या जनतेचा विषय वेगळा पण सर्वांनी शांत झाला पाहिजे कायद्याप्रमाणे ज्या गोष्टी चालल्यात आता ज्या प्रत्येक वेळेस वेगळे वेगळे विषय येतात संतोषांना देशमुख यांची ज्या दिवशी हत्या झाली त्या दिवशी ते कुटुंब असं फार रस्त्यावर येऊन ओरड करत होतं खूप घयावया करत होतं पण त्यावेळेस त्यांना साथ द्यायचं सुद्धा आम्ही समजावून सांगायचं काम केलं आणि रस्त्यावरून सर्व लोक घरी पाठवून त्यांना शांत करण्याचं काम सुद्धा लोकप्रतिनिधी त्या भागातला म्हणून मी करायचं काम केलं पण पर आता परळीतल्या जी काही नेते मंडळी त्यांनी सुद्धा सर्वांचं जिम्मेदारी आहे आता यांनी कोण कुठं बसतंय कोण काय करतंय हे मला माहित नाही पण सर्वांची जिम्मेदारी सामूहिक सर्व जाती जा, सर्व जाती धर्माचे असतील किंवा सर्व पक्षाचे असतील सर्वांची ती सामूहिक जबाबदारी हा बरोबर आहे कारण त्यांना पाच वर्ष जरा कामातून बाजूला होत्या आता कामात लागलेल्या असतील त्याच्यामुळे त्यांना परळीची माहिती नसेल एखाद्या वेळेस कारण परळी हे काल कुणीतरी बोललं बघा परळीला एक महाराष्ट्राचा दर्जा किंवा एखाद्या राज्याचा दर्जा द्या आणि तिथं मुख्यमंत्री करा तसं परळी हे त्यांना वाटत आहे की आपल्या राज्यात नाही असं वाटत असेल किंवा परळी ती त्यांना माहिती नसू शकते मी त्याच्यावर काही जास्त बोलणं मला वाटतं संयुक्तिक नाही जबाबदारीनं जर त्यांनी बोलायचं असेल तर तसं बोलता येणार नाहीये मला काही माहिती नाही माझ्या कामात आहे असं कुणीही बोलू शकत नाही आज लहान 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 जरी महाराष्ट्रातला एखादा कोणी व्यक्ती असेल लहान मुलगा असेल तरी त्याला माहिती आहे की परळी आणि बीड जिल्ह्यात काय चाललंय याच्यासाठी एवढे आक्रोश मोर्चे निघत आहेत तेवढा रोष जनतेचा आहे त्याच्यामुळे लोक लोकप्रतिनिधीने आपली जिम्मेदारी झटपून चालणार नाहीये आपण त्या भागाचा प्रतिनिधित्व करतो तर आपली सर्वांची जबाबदारी की ती भीड आणि परळी शांत करणे सर पूर्ण फॅमिली जी आहे रस्त्यावर धनंजय मुंडे पहाटे त्यांची भीड घेतली अशी माहिती होती त्याचे काही व्हिज्युअल किंवा माहिती आले नाही त्यांच्याकडनं काय अधिकृत आले नाही पण धनंजय मुंडेंनी भीड घेतल्यानंतर देखील त्यांचे कुटुंबीय मात्र अजूनही रस्त्यावर नाही आता त्यांचा इंटरनल प्रश्न आहे त्यांनी भेट घेतली का नाही घेतली आणखी काही माध्यमांनी काही जणांनी दाखवलेलं की त्यांनी भेट घेतली म्हणून तुमच्या माध्यमातूनच मी बघितलं सर्व वाहिन्यावर पण परत पुन्हा त्यांचे कुठले तरी बाईट बघितले मी किंवा नाहीये आम्हाला भेटले नाही आता ते भेटले न भेटले हा त्यांचा त्यांचा इंडिव्हिज्युअल विषय आहे त्या ते फॅमिली मॅटरमध्ये मी नाही जाणार पण हे आदरणीय धनंजय मुंडे साहेब असतील पंकजा यांनी सुद्धा सर्वांनी देशमुख सुद्धा एवढं सांत्वन करणं गरजेचं आहे तो तर डायरेक्ट मर्डर केलाय त्याचा तो माणूस आमच्यातून निघून गेलेला आहे त्याच्यामुळे त्या मा घरा सुद्धा भेट देणं त्यानं गरज आहे तीन मोबाईल जप्त करण्यात आलेले होते त्यात ते चाळीस अमेरिकेत रजिस्टर्ड झाले आणि एसआयटीला असा पण संशय आहे की निवडणुकीच्या काळामध्ये चौकशी आता बघा ही सर्व तपासाचा भाग आहे एसआय न काय म्हणलंय सी आय ने काय म्हणलंय तीन सापडलेत मी कुठंतरी ऐकले की सतरा होते किंवा बघ प्रत्यक्ष बघितलं तरी आम्ही पण बघितलेले चार पाच मोबाईल असतात त्याच्यामुळे कुठले कुणाच्या नावावर त्यांच्या पीएच्या नावावर कोण कुणाच्या नावावर कोण असे बरेच काही काही घटनात आता एवढ्या काही विषय चाललेले आहेत या विषयामध्ये मी काय बोलावं असं मला वाटत नाही पण प्रत्यक्षरित्या प्रते जर बघितलं प् तो खूप म्हणजे भयाव परिस्थिती आहे या परिस्थितीमध्ये यांनी जे मोबाईलच तुम्ही अमेरिकेला रजिस्टर येत असं एसआयटी न पण बोललोय आपण पण बोलताय पण या मोबाईलमध्ये आणखी किती मोबाईल आहेत आणखी कुणाकुणाच्या मोबाईलवर कारण जवळचे मोबाईल बरेच काही जणांनी आरोप केलेले किंवा काही के सूचना केलेल्या की हे लोक यांचे मोबाईल तपासा यांना बघा असे काही दोन चार लोक आहेत काल परवा पण पर पर एक व्हिडिओ व्हिडीओ करायचे पोलीस बऱ्याच वेळेत रोहित रोहित काहीतरी नावाने बोललेले बारा वेळेस असा एक व्हिडिओ तुमच्या सर्व वाहिन्यांनीच मला दाखवलेला आणि मी ते बघितला हा कोण माणूस आहे परत कुणी बॅग देऊन एखाद्या कशीची बॅग जाती पोलिस गाडीमध्ये हे कळत नाही या सर्व घटना तशा जर बघितल्या तर आणखी कोण कुणाला प्रोटेक्शन करत आहे आपल्या मीडियाने मला काल विचारलेलं तुमच्याच प्रतिनिधीनी कुणीतरी किंवा या सर्वांना बेड्या घातल्या आणि ह्या यालाच एकट्याला का घातल्या नाहीत आता याचं उत्तर मला पोलीस कडून घ्यायचं होतं पण काल मी काही पोलिस यंत्रणेला बोलू शकलो नाही मी लवकरच प्रयत्न करेल काल मी माझ्या व्यस्त याच्यामध्ये थोड्या बाकी बोलू शकलो नाही आज मी ते पण घेणार आहे की असं का अशी व्ही आय पी ट्रीटमेंट आहे काय असं का? सर्वांना वाटतंय सर्वजण बोलतायत ह्या सर्व घटनाचा जर घटनाक्रम बघितला तर खरे खऱ्यानं जर विचार केला तर सर्वसाधारण माणसाला ही गोष्ट भगवत नाही त्याच्यामुळे पोलिस यंत्रणा सुद्धा चांगल्या पद्धतीने काम करेल नाही आता मला बाकीच्याच काय माहित नाही पण माझी बजरंग सोनिणीची खुली किताब आहे आम्ही म्हणतो कधीही काही काढा चोवीस घंटे आमचं कुठं कुठं काय काय मी तर एकदा एकाला बोललो तो एक आणखी असा पीआय सुद्धा बोललेला माझ्याविषयी काहीतरी तो की चड्डी सुद्धा राहणार नाही खासदाराचे असं वाक्य वापरलं त्या दिवशी पण मी त्यांना मीडियांना सांगितलं तू काय काढता येते माझं ते काढा आज पण माझं पण त्यांना म्हणणं आहे त्या साहेबांविषयी मला काही बोलायचं नाही पण मला की जे कोणी माझ्यावर जर तसं अलिगेशन करीत असेल तर त्यांना जे काय असेल ते त्यांनी तपासावा सांगा उघड करावा आपलं काय म्हणणं नाही ज्यावेळेस उघडं करतील त्यावेळेस वाढ बघू आपण त्याची या सगळ्या प्रकरणांना देवगिरी <coughs> बंगल्यावर दोन दिवसापूर्वी रात्री धनंजय मुंडे आणि दादांची बैठक पार पडली वीस मिनिटाची साधारण ती बैठक होती ती बैठक संपून धनंजय मुंडे निघाले आणि परळीला पोहोचले काल ते पत्रकार परिषद देणार होते पण माध्यमांसमोर याला मुंडे टाळतायत नाही बघा त्यांची कधी बैठक झाली हे दहा मिनिटाची झाली वीस मिनिटाची झाली हे काय मला त्याच्यातलं नॉलेज नाहीये पण ते किती वाजता झाले ह्याचंही नॉलेज नाही पण त्यांचा जो प्रोग्राम आलेला शासकीय त्याच्यामध्ये एक वाजता निघणार आणि सात वाजता पोहोचणार म्हणून असा प्रोग्राम होता आणि मुक्काम परळीमध्ये त्याच्यामध्ये त्यांनी कुठल्या शेड्यूलमध्ये किती वाजता कुठून निघले एकला निघले का बाराला निघले का अकराला निघले काही माहीत नाही आणि मग त्यावेळेस माध्यम आता तुमचे सर्व लोक तर कुणाला आम्हाला बाहेर पण निघू देत नाही मग कसं कसे निघले माहित नाही मग त्या माध्यमाशी बोलत नाहीत का माध्यमवाले त्यांच्याला कॉन्टॅक्ट करत नाहीत मला माहित नाही किंवा ते माध्यमासमोर काय येत नाहीत हेही मला माहित नाही त्याच्यावर मी कसं बोललं पाहिजे कारण तो प्रश्न त्यांनाच विचारला पाहिजे एवढ्या या सगळ्या प्रकरणात मोठ्या प्रमाणावर रक्कम बाहेर येत प्रॉपर्टी बाहेर येते काल सुद्धा असं म्हणायला येतोय बघा अनलिगली कुणी काही करत असेल तर आपल्या भारत देशामध्ये जे जे कायदे ज्याला लागू होते ते लागू झालेच पाहिजेत आज एक संविधानिक पदावर आहे मी देशातल्या सर्व उच्च सभागृहात आणि बीड जिल्ह्याच्या सर्वोच्च पदावर असल्यानंतर माझी सुद्धा जबाबदारी समजा कुठं काय आहे तर त्याच्या संविधानिक पदाप्रमाणेच बोललं पाहिजे आणि जर विचार करायचा जा झाला तर कुणा अवैधरित्या कुणी पैसे कमवले असतील अवैधरित्या कुणी काही व्यवसाय करीत असेल अवैधरित्या जमवलेली मालमत्ता असेल तर त्याला पूर्ण ईडी असेल काय आणखी आता मी सीबीआयची सुद्धा मागणी केलेली आहे त्याच्यानुसार पुढे काय काय यंत्रणा आणखी लावता येते ते लागल्याच पाहिजे सर्वांसाठी नियम आहे आणि लागल्या पाहिजेत त्याला काय शंभर कोटीच्या पुढे गेलं तर ईडी तेच घोटाळा आता एवढ्या प्रॉपर्टीचे तुम्ही काय काय दाखले देत आहे मी काल बघितलं कुठं एफसी रोड बघितलं कुठं पिंपरी चिंचवड बघितलं वाकड काळेवाडी बघितलं इकडे काय तिथं बघितलं आणखी भरपूर काय काय कुठं आमच्या इकडे ते वाईन शॉप वेगळेच इकडे वेगळेच परळी वेगळेच आता लिस्ट तरी मला जेवढी कळाली आणखी लिस्ट माझ्याकडे आहे भरपूर ती लिस्ट एवढी सगळी मी पण तुम्ही ती बऱ्यापैकी दाखवली एवढी जर लिस्ट आहे तर मग याच्यात ऑटोमॅटिकली ती येणं अपेक्षितच आहे सगळ्या आर्थिक तर धनंजय मुंडेंना याच्या कल्पना असू शकते तर त्यांची देखील चौकशी व्हावी असं वाटतं का नाही या संतोष देशमुखच्या हत्येमध्ये जे जे कोणी सामील असेल असो जर याच्यात तो सामील असला तर तो दोषी झाला पाहिजे जो कोणी असणारा आणि हा सर्वात महत्वाचा विषय की ते सामील कुणी म्हणजे एकाच पर्टिक्युलर एकाचं नाव घेऊन नाही जे जे कोणी सामील असतील त्यांना शिक्षा झाली पाहिजे ते मी काल पण बोललेलो की फार झिरो पासून आतापर्यंत जेवढे कोण आहेत तेवढे ॲड झाले पाहिजे त्यांना सह आरोपी केलं पाहिजे मी बॉडी उचलून कडे केज, केज येतात येतात कळमकड -कर का गेली टर्न का घेतला ह्याच्यासहित बोललो गेलो आम्ही डिक्लेअर काय केलंय बरेच गोष्टी आहेत या सगळ्या कारण बॉडी ज्यावेळेस किडनॅपिंग केलं मारलं आणि जिथं टाकलं त्यावेळेस पोलिसलाच पहिले इन्फॉर्म झालं हे कसं झालं मग पोलिस यांच्या संपर्कात कोण होते का जनरल कोणी एखाद्या पब्लिकनं ना सांगितलं नाही आणि असं बघा एखादं किडनॅपिंग झालं तर एक तीन तासात बॉडी सापडते मग पोलिसले तत्पर होते म्हणून सापडले म्हणायचे का तीन तासात दोन तासात आमचा माणूस सापडायला पाहिजे होता माणूसनं सपता बॉडी सापडली पण बॉडी सापडल्यानंतर बी तिने नाही आम्हाला माणूस सापडलाय म्हणून सांगितलं माणसाला घेऊन दवाखान्यात जातो म्हणून सांगितलं आणि तर दवाखाना कुठं होता तर केजला त्याच्याऐवजी जातानाच ऐवजी राईट टर्न घेऊन कळम साईडला का जात होते मग युट लेफ्टला ले, काय गेले नाहीत मग पुन्हा युटर्न का घेतला हे सर्व संशयास्पद आहे या सर्व घटनेचा सुद्धा तपास झाला पाहिजे अभ्यास झाला पाहिजे आणि याच्यात जे जे कुणी आहेत ते, ते, पा ते पाटील हे तर पा... जे निलंबित केलेत त्यांना सह आरोपी झालेच पाहिजे ते होणारच पोलीस यंत्रणेनं जर योग्य तपास केला तर ते शंभर टक्के सह आरोपी होणार जेणे जेणे गाड्या दिल्या जेणे किडनॅपिंग करताना गाड्या दिल्या जे त्यांच्या राहायला जागा दिल्या हे सर्व गोष्टी मी बोलून झालेलो आहे त्या एवढ्या सर्व गोष्टी त्याचे जे दोषी ते दोषी होणारच केलं जाणार सॉरी केलं जात केलं जात नाही आता मोको क लागला आणि त्यांच्यावर जर सगळं एस आय टी ने सगळं सांगितलं म्हणजे त्यांना ऑलरेडी आरोपी झालेच नाही त्याच्यात ते आता कुठं राहिले खासदार बीड परळी प्रकरणावर बोलतायत राज्याच्या ग्रह खात्यावर प्रश्नचिन्ह तुम्ही झाले सुप्रियाता झालं विचारतायत मुंबईत सुद्धा अनेक आहेत अभिनेता सैफ अली खानवर रात्री हल्ला झालाय घरात घुसून जोरांनी हल्ला केलाय ग्रह खात सपशेल अपयशी ठरतंय का महाराष्ट्रामध्ये मुंबईच नाही पुण्यात रोज हल्ले होतात बीड जिल्ह्यात होतात बरेच विषय आहेत पण ग्रह खात्याचं हे अपयशी म्हणायला काही हरकत नाही कारण आहेच हा विषय पण ग्रह खात्यानं याच्यावर जर बारकाईने लक्ष दिलं मुख्यमंत्री महोदय सर्व गोष्टी बघतील कारण मुख्यमंत्र्यांनी स्वतःकडे खाता ठेवलंय त्यांना सक्षम चालवायचे खातं म्हणून त्यांनी त्यांचे स्वतःकडे ठेवलंय मुख्यमंत्र्यांनी याच्यात लक्ष घातलं पाहिजे आणि याच्यावर योग्य तो तपास करून याच्यावर नियंत्रण आणलं पाहिजे ग्रह खात्यानं महाराष्ट्रातली कायदा व सुव्यवस्था अबाधित ठेवण्यासाठी काम केलं पाहिजे बारामतीतच दोन्ही पवार एकत्र येते अजित पवार शरद पवार एकाच मंचावरती कारण ताई पण एकाच मंचावरती होती म्हणून फाव असे खासदारांची इच्छा आहे त्यांचं घर आहे ते त्याच्यामुळे त्यांच्या म्हणून घर घर कुठं वेगळं होणार आहे का आपण पाण्याला काठी मारल्यानं पाणी वेगळं होत नाही ते घर आहे घर फॅमिली म्हणून ते एकच आहेत नाही तर तो इंडिव्हिज्युअल सर्व आमचा इंडिव्हिज्युअल भाग नाहीये तो आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांचा तो विषय ते जे निर्णय घेतले ते आम्हाला मान्य नाही माझी इच्छा त्या बाबतीत जर विचारली तर पवार साहेबाची जी इच्छा आहे ती माझी इच्छा पवार साहेबांची जी काही इच्छा असेल ती माझी इच्छा पवार साहेबाला काय वाटतंय ते मला वाटतं विनोद तवडे यांनी बघा प्रत्येकाने आता मी कुणावर कर टीका करावी तर कर मी माझी टीका गुन्हेगाराला हेलिकॉप्टर मधून आश्रय देणाऱ्या मुख्यमंत्र्यांनी आम्हाला बोलू नये असं त्यांनी टीका केली नाही नाही हे मी काय म्हणतो पवार साहेबांनी काय उत्तर दिलंय ते सर्व मीडियाला सर्व सांगितलं त्याप्रमाणे झालं त्याच्यावर कुणी काय बोलावा तर आपण आपल्या आपल्या आता त्यांचे नेते म्हणते मग समजा दाऊद हेलिकॉप्टर मध्ये घेऊन फिरणाऱ्या नेते मुख्यमंत्र्यांनी ने आम्हाला शिकवणे तर मग त्या मुख्यमंत्र्याबरोबर त्यांचा बोट धरून मी राजकारण शिकलो किंवा शिकतो असं म्हणणारे त्यांचे नेते त्याचं काय करायचं असं नाही होत ना नाही याला सुद्धा पळून जाण्यासाठी कुणी मदत करतय आणि याला कशामुळे हा सापडत नाही हे सुद्धा बघणं काळाची गरज आहे हा आरोपी सुद्धा लवकरात लवकर सापडला पाहिजे बघा घटनाक्रम बघा तुम्ही पहिल्या दिवशी दोन सापडतात लगेच आणि ते की त्यांचा काही साईड हिरो येते आणि त्याच्यानंतरचा दुसरा विषय जर करायचा झाला तर तुम्हाला सांगतो तिसरा आरोपी सुद्धा त्यांनी पुण्यातून उचलला मी पहिल्या बाईट मध्ये सांगितलेलं की यांचं कनेक्शन पुणे एक काय बघा पुण्यातून उचला चौथा आरोपी जे आहे ती खंडणीत तर त्यावेळेस खंडणी आणि मर्डर मध्ये होता तो चौथा आरोपी सुद्धा पकडला गेला आणि मग परत पुन्हा पाचवा आरोपी आणि सहावा आरोपी एकत्र पकडले आणि ते दोन्ही पुण्यातून उचलले त्याच्यानंतर सातवा आरोपी सुद्धा जेणे काय ती दिली म्हणून परत नंतर आरोपपत्र दाखल करून त्याला केलं तो पण नंतर पकडला गेला पण या सर्व प्रक्रियेमध्ये ह्या सरेंडर झाला हा बी पुण्यातच मग हा सरेंडर झाला की दुसऱ्या दिवशी ते आरोपी पकडले जातात किंवा येतात असं हे काय लॉजिक आहे मला कळत नाही ठीक आहे आता ते झालं पण हा आरोपी सुद्धा आणखी मला असं वाटतंय की हा आरोपी पोलिस यंत्रणा बाहेर कुठं तरी तपासती पण पोलिस यंत्रणेनं हा आरोपी इथंच कुठं डोंगरात बिंगरात आहे कायचा सुद्धा तपास बघितलेला पाहिजे आणि मला वाटतं की पोलीस यंत्रणेनं जर तसं काळजीपूर्वक बघितलं तर ते कळे काय नेमका श्रीकृष्ण अजय आहे नाही त्याच्यावर बरेच काही गुन्हे दाखल आहेत ना आणखी बरेच गुन्हे दाखल आहेत त्याच्यामुळे त्याच्यावर काय हे कराय त्यांचे संबंध आहेतच ना फोटो वगैरे बघताय ना आपण सॉरी सूर्यवंशी चौकशीची समिती नाही आता कसं हा जो कालावधी नाहीये आपण जे ते एकदा सर्व अभ्यास करून त्याच्यावर बोललं पाहिजे कारण विनाकारण भाष्य करणं चुकीचं होईल की मला त्याचा अभ्यास माहिती घेऊ देशिक परिसरामध्ये फिरत सुरू झालेला आहे नाही शंभर टक्के असं आहे की आता जोपर्यंत आरोपी फरार राहतात तोपर्यंत आरोपीचेहरा समोर येत नाही किंवा जेवढे पुरावे तेवढे नष्ट करायला वेळ मिळतो आणि हे जे लवकर लोक एक जणांचा मोबाईल सापडत नाही चाटेचा जो चाटे की आमच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुकाध्यक्ष होते त्यांचा मोबाईल सापडत नाही असं पोलिसांना मोबाईल सापडत नाही हा मोबाईल एवढ्या दिवस झाला सापडत नाही कसं असं नाही चालत की मोबाईल सापडायला पाहिजे मग त्यानं एवढा दिवस कुठे गेला परत मग मी पहिल्या दिवशी बोललो की तो सरेंडर झालाय की अटक केलाय तर पोलिसने अटक केलाय असं दाखवलं मग अटक केला तर तुम्ही कुठल्या गाडीत ते पळून जात होता त्याच्याबरोबर गाडी कोण होती त्याच्याबरोबर ड्रायव्हर कोण होता त्याला पळून जायला कोण साथ देत होतं ते कोण डिक्लेअरच नाही आणखी पोलिस यंत्रणे ते डिक्लेअर करणं गरजेचं आहे की पोलीस यंत्रणे आम्ही याला याला इथं इथं पकडलं कुठं औरंगाबाद काय संभाजी नगर टू बीड रोडवर पकडलं नगर टू बीड पकडलं कुठं पकडलं कुठल्या स्पॉटला त्याला पकडलं आणि तो त्यावेळेस त्या स्पॉटला कोण होतं कुणाच्या घरात होता कुणाच्या कुठं गाडीत होता त्याच्यावर ड्रायव्हर कोण होता काहीच डिक्लेअर नाही मग त्यावेळेस आता आठ दहा दिवस पळायला ते बोललीवर मोबाईल कुठेतरी ठेवूनच गेला असतं ना तो सुखरूप बाहेर किंवा काय काय केलंय मोबाईलचं त्यानं ते कळलं पाहिजे आणि मोबाईल समजा नाही सापडलं तर पोलीस यंत्रणा बाकी तपास पण करत ये ना तर सीडीआर काढते मोबाईल नाही सापडलं तर सीडीआर बऱ्यापैकी माहिती मिळते त्याच्यामुळे पोलीस यंत्रणेचं काम बऱ्यापैकी ते पण चालू आहे पण मोबाईल न सापडणं ही सुद्धा चिंतेची बाब आहे

सरकारचं काम आहे त्याच्यामुळे आमची सुरक्षा ही सरकारची जिम्मेदारी आहे त्याच्यावर जास्त मी बोलणार सरकार नाही सरकारनं ठरवा काय करायचं सरकारला वाटलं तर सरकार करेल एसपीना वाटलं तर मागणी असणं किंवा जनतेची मागणी असणं ही स्वाभाविक आहे आजची आमच्या जिल्ह्यातली परिस्थिती बघता पण ठीक आहे सरकारला वाटलं नाही काय गरज सरकार नाही करणार किंवा कुठलं एकदा एसपीना वाटलं नाही गरज नाही करते ती त्यांचा भाग आहे नाही हा हा जो तणाव बिनाव काही नाहीये हे जी मुठभर लोक आहेत ज्यांचं हे सगळं गँगवार चालू आहे टोळी युद्ध चालू आहे हेच लोक आहेत आणि स्वतःचे पाप झाकण्यासाठी जातीचा आधार घेतात काय वंजारा नाही मराठा नाही काय नाही सर्व गुन्ह्या गोंदार आहेत माझ्यासोबत सुद्धा सर्व वंजारा समाजाचे लोक आहेत कार्यकर्ते आहेत माझ्या बँकेचा चेअरमन वंजारा आहे माझा कारखान वंजारीचे व्यक्ती ते बघतायत पंच समिती मेंबर आहेत सगळे वंजारा समाजाचे भरपूर काय पदाधिकारी माझ्यासोबत आहेत खरेदी विकास संघाचे व्हाइस चेअरमन माझे वंजारा समाजाचे आहेत त्याच्यामुळे वंजारा मराठा हा वाद नाहीये सुरेश दसानी पण सांगितलं माझ्या बरोबर बरेच आहेत म्हणून आणि संदीप क्षीरसागर वर त्याच्यामुळे वंदारा मराठा हा वाद नाहीच आहे हा वाद फक्त गुन्हेगारी प्रवृत्ती आणि जे काही बाकी हे करतात त्याच्या गुन्हेगारी प्रवृत्ती संपली पाहिजे आणखी काही आहेत एवढेच नाही आणखी काही भरपूर आरोपी आहेत मी पहिल्या दिवसापासून म्हणतो की यांना साथ देणारे हे सर्व कट कारस्थान रचणारे या कटामध्ये कोण कोण आहे नाही नाही मोठी नाव वगैरे नाव मी नाही ते पोलीस यंत्रणेचा भाग आहे ना, हो ना हो पोलिसांनी तपासू देत ना पोलिसांचा तपास पूर्ण झाल्यानंतर परत पुन्हा काय वाटलं तर ते असेल ते आज पोलीस तपासू देत नाही नाही यंत्रणा ज्या नेमलेल्या आहेत त्यांनी दिलेल्या शब्दाप्रमाणे ते काम करतात त्यांनी सांगितलं होतं एसआयटी नेहमी एसआयटी ला बदल मागितला त्यांनी बदल करून हे काही अधिकारी दिले ठीक आहे एखाद दुसरा अधिकारी तोच राहिलाय पण त्यांनी बदल करून पण अधिकारी दिलेले त्याच्यानंतर ते त्यांनी सांगितलं की आम्ही सीआयडी कडे तपास देऊ मागणी होती त्याच्याप्रमाणे त्यांनी सीआयडी कडे दिला सीआयडी पण त्याचा तपास करते आता परत काल एक ऑर्डर झाली की न्यायालयीन समिती त्याच्यासाठी गठीत केलेली आहे तर या सर्व गोष्टी त्यांनी जेवढे शब्द दिले तेवढे त्यांनी ते त्याप्रमाणे त्यांचे त्यांनी आदेश तर काढलेत आता पुढे काय होतंय आपण बघूयात चल ओके खूप खूप धन्यवाद